महाराष्ट्राच्या राजकारणावर दिल्लीमध्ये स्वतंत्र बैठक झालेली आहे. uddhav thackeray आणि राहुल गांधी यांची स्वतंत्र बैठक झाली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 35 मिनिटं चर्चा झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. या बैठकीमध्ये कशावर चर्चा झाली याचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाहीये, ते कारण गुलदस्त्यात आहे. आताची महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राच्या राजकारणावर दिल्लीमध्ये स्वतंत्र बैठक झालेली आहे. uddhav thackeray आणि राहुल गांधी यांच्यामध्ये ही स्वतंत्र बैठक पार पडलेली आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 35 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, राहुल गांधी आणि uddhav thackeray यांची भेट झालेली आहे, त्यांच्यामध्ये 35 मिनिटं चर्चा झाली आहे. काय नेमकं या बैठकीमध्ये घडलंय?
या क्षणाची महत्त्वाची बातमी आहे म्हणजेच uddhav thackeray आणि राहुल गांधी यांच्यात एक 1 to 1 जी आहे ती बैठक झाली आहे. 35 मिनिटाच्या या बैठकीत महत्त्वाचं म्हणजे हे की महाराष्ट्राच्या राज्यात सध्या झालेल्या ज्या घडामोडी आहेत, खास करून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणं, बरोबरच दुसरं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना घेऊन चर्चा झाली आहे का हे महत्त्वाचं ठरेल. आपण नक्कीच या 35 मिनिटात महाराष्ट्र राज्यात ज्या घडामोडी आहेत, खास करून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या बाबतीत जी आहे चर्चा झाली आहे हे नक्की. काल 1 तास ठाकरे कुटुंब आणि गांधी कुटुंब 1 तास एकत्रित होते. हे सगळे जो एक डिनर डिप्लोमसी राहुल गांधी यांनी प्लॅन केलेला इंडिया ब्लॉकसाठी, त्यानंतर 1 तास ही बैठक झाली आणि त्या 1 तासाच्या बैठकीत 35 मिनिटं जे होते ते uddhav thackeray आणि राहुल गांधीमध्ये 1 to 1 चर्चा झाली असं समजून येत आहे. नक्कीच महाराष्ट्र राज्यात मग ते ठाकरे बंधू म्हणा किंवा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांना घेऊन जी एक वेगळी वेगळी चर्चा सुरू आहे, ऑन ग्राउंड जी तयारी सुरू आहे, त्या सगळ्या गोष्टींना घेऊन चर्चा झाली आहे, हे मात्र नक्की हे समजून येत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर दिल्लीमध्ये uddhav thackeray आणि राहुल गांधी यांची बैठक झालेली आहे, त्यांच्यामध्ये 35 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती मिळते.